मुंडे बहीण भावाचं वैर संपुष्टात आलंय.
हो.
भविष्यात मोदी मुंदडा एकत्र दिसतील का महायुतीच्या माध्यमातून?
का नाही दिसतील ना. जर ते एक झाले तर अंबाजोगाईचा विकास आणखी होईल आणि एक झाले तर ज्या लोकांना जसं कोंबड्याला दाना टाकून भांडणं बघतात त्या लोकांची नक्कीच तोंड मोदी आणि मुंदडा, नमिताताई मुंदडा असतील किंवा विमलताई असतील, स्वर्गवासी विमलताई असतील, नंदकिशोरजी मुंदडा असतील, अक्षयभाई असतील, तर हे अंबाजोगाईकरांना चांगल्या पद्धतीनं माहित आहे की यांचे मनभेद आहेत, हे राजकारणात एका ठिकाणी नाही आहेत आणि वेगवेगळे पक्ष आहेत आणि राजकीय विरोधक आहेत एकमेकांचे.
बीड लोकसभाच्या निवडणूक रणसंग्राम पेटलेला आहे आणि आपले नेते राजकिशोर मोदी यांनी प्रचाराची सुरुवात केली आहे. कसं बघताय या प्रचाराकडे?
महाराष्ट्रामध्ये महायुतीचा घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि गेल्या काही दिवसापूर्वी आदरणीय राजकिशोर मोदी साहेब यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या अंतर्गत, म्हणजे एक घटक पक्ष आहे महायुतीचा, त्या अनुषंगानं राजकिशोर मोदी साहेब आणि आम्ही त्यांच्या सर्व टीमनं महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार, अर्थातच पंकजाताईचा प्रचार सुरू केलेला आहे आणि या प्रचाराला आम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून बघतो.
कालची जी क्लिप व्हायरल झाली राजकिशोर मोदी साहेबांची, तर त्यांचा नेमका हेतू काय होता? म्हणजे लोकांमध्ये गैरसमज होता, त्याच्याबद्दल तुम्ही स्पष्टीकरण द्याल का?
मुळामध्ये विषय असा आहे की रॅली सुरुवात झाली, नारळ फुटलं, त्यानंतर बाईट घेणे वगैरे हा विषय पत्रकाराचा मुळीच नव्हता त्यावेळी तरी कमीत कमी. नेमकीच रॅली सुरू व्हायला आणि पत्रकारांनी बाईट घ्यायला हे योग्य नसताना सुद्धा ती बाईट घेतली आणि बाईटची सुरुवात नमिताताई यांच्या नावानं सुरुवात केली. मला या ठिकाणी एवढं सांगायचंय की राजकारण करीत असताना किंवा अंबाजोगाई शहराचं जर राजकारण आपण बघितलं तर या शहरामध्ये राजकिशोर पापा मोदी आणि मुंदडा, नमिताताई मुंदडा असतील किंवा विमलताई असतील, स्वर्गवासी विमलताई असतील, नंदकिशोरजी मुंदडा असतील, अक्षयभाई असतील, तर हे अंबाजोगाईकरांना चांगल्या पद्धतीनं माहित आहे की यांचे मनभेद आहेत, हे राजकारणात एका ठिकाणी नाही आहेत आणि वेगवेगळे पक्ष आहेत आणि राजकीय विरोधक आहेत एकमेकांचे. मग असं असताना देखील पत्रकार महोदय सतीशजी मोरे यांनी अचानकपणे तो प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला की जो कुणाच्याच डोक्यामध्ये विषय नव्हता की नमिताताई मुंदडा यांचं या केज मतदारसंघावर वर्चस्व आहे इथपर्यंत ते बोलले आणि पुढे काय बोलणार होते त्याच्या अगोदरच
भलेही वर्चस्व आहे असा प्रश्न विचारून ते त्यांच्या बाजूनच बोलणार होते.
नाही, त्यांचं वर्चस्व असेल, ते आमदार आहेत, ते राजकारणामध्ये एकमेकाचं एकमेकावर वर्चस्व निर्माण करण्याचा एक सत्तेचा परिपाठ असतो. त्यावर कुणाचं वर्चस्व आहे कुणाचं नाहीये हा विषय गौण आहे, परंतु राजकारण करीत असताना एकमेकाचे विरोधक आहेत हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि असं असताना रॅलीची सुरुवात झाल्याबरोबर ज्या एकमेकांचे जे विरोधक आहेत त्यांचं नाव घेऊन जाणीवपूर्वक, मला तर वाटतं पत्रकार मोरे यांनी जाणीवपूर्वक राजकिशोर मोदी साहेबांना डिवचण्याचा प्रयत्न केला आणि ते त्याच्यामध्ये सक्सेसही झाले. ज्या अर्थी त्यांनी सांगितलं होतं की बाबा इथं कुणाचं नाव घेऊ नका, हा सांगताना थोडंसं कदाचित त्यांना त्या गोष्टीचं थोडं लक्ष नसेल की कॅमेऱ्यामध्ये आपल्याला शूट करता येत नाही, परंतु त्यांनी ते शूट केलं. ही वैयक्तिक बाब होती, कुठपर्यंत ते त्यांनी थांबा म्हणलेपर्यंत वैयक्तिक बाब होती, मात्र नंतर खोडसाळपणाने ही क्लिप व्हायरल करण्यात आली. ज्या अर्थी मोदी साहेबांचं आणि मुंदडाजींचं राजकीय मतभेद आहेत, राजकीय विरोध आहेत, त्या अर्थी एकमेकाबद्दल प्रेम असणं किंवा चांगली भावना असणं राजकारणात तरी मला वाटतं असं काही होत नाही.
म्हणजे गेल्या 10 ते 12 वर्षाचं म्हणजे मुंडे बहीण भावाचं वैर संपुष्टात आलंय.
हो,
भविष्यात मोदी मुंदडा एकत्र दिसतील का महायुतीच्या माध्यमातून?
का नाही दिसतील ना, जर ते एक झाले तर अंबाजोगाईचा विकास आणखी होईल, आणि एक झाले तर ज्या लोकांना जसं कोंबड्याला दाना टाकून भांडणं बघतात त्या लोकांची नक्कीच तोंड बंद होतील. आणि राजकारणामध्ये काही सांगता येत नाही. जसं शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये आमचे नेते अजितदादा पवार यांनी बोलले की राजकारणामध्ये कोणी कोणाचा दुश्मन नसतं आणि कोणी कोणाचं शत्रू नसतं. त्या पद्धतीने भविष्यामध्ये काही होईल सांगता येत नाही.